महाराष्ट्र राज्याला रेल्वे प्रकल्पांसाठी बारा हजार कोटींचा निधी, रेल्वे राज्यमंत्री दानवे यांची माहिती. दौंड सन दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्राला अकराशे कोटी रुपये मिळत होती, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली चालू वर्षी राज्याला बारा हजार कोटी रुपये मिळाले आहेत. त्यातून रेल्वेची अपूर्ण कामे पूर्ण करणे आणि नवीन कामे हाती घेऊन वेळेत पूर्ण केली जात आहेत. दौंड रेल्वे स्थानकावर पत्रकारांशी बोलताना रावसाहेब दानवे पाटील यांनी ही माहिती दिली. आमदार राहुल कुल, भाजपा जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे, महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष कांचन कुल, माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया, तालुका अध्यक्ष हरिचंद्र ठोंबरे, शहराध्यक्ष स्वप्नील शहा, रेल्वेचे अधिकारी आदी यावेळी उपस्थित होते. रावसाहेब दानवे म्हणाले, दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या कालखंडात प्रलंबित रेल्वे प्रकल्पांची कामे पूर्ण करणे आणि नवीन कामे हाती घेऊन ती वेळेत पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. केंद्र व राज्य सरकारचे प्रत्येक पन्नास टक्के भागीदारीतून राज्यातील रेल्वे प्रकल्पांची कामे हाती घेण्यात आली होती. परंतु मधल्या काळात आमचे सरकार नव्हते, त्यामुळे निधी अभावी कामे थांबली होती. परंतु आता राज्य सरकारने त्यांचा हिस्सा उपलब्ध करून दिल्याने कामे मार्गी लागली आहेत. अमृत भारत स्थानक विकास योजना अंतर्गत देशभरातील तेराशे नऊ स्थानकांचा पुनर्विकास केला जात आहे. रावसाहेब दानवे यांनी दौंड पुणे दौंड असा दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे प्रतिनिधी, नागरिक, लोकप्रतिनिधी व भाजप पदाधिकाऱ्यांच्या मागण्या व सूचना यावेळी स्वतंत्रपणे ऐकून घेत त्याबाबत बैठक बोलविण्याची ग्वाही दिली. दौंड कारशेडचे काम मे पर्यंत पूर्ण होईल. दौंड सिद्धटेक मार्गालगत असलेल्या रेल्वे इलेक्ट्रिक कार शेडच्या कामाची रावसाहेब दानवे यांनी पाहणी केली. सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांचा या प्रकल्पात रेल्वेच्या विद्युत इंजिनची अत्याधुनिक पद्धतीने देखभाल व दुरुस्ती होणार आहे.